मित्रांनो, जिंतीला चाललो होतो आणि तुम्हाला सांगतो बघा इकडे ट्रॅफिक अशी पूर्ण एक मोठा टँकर आला आणि उताराने तुम्हाला सांगतो ट्रॅक्टर चालला होता, जागेवर रिपीट झालंय तुम्हाला सांगतो, तोंडन हे न तीन. इकडं असा ट्रक बघितला का बघा, रिपीटच झाला पूर्ण ड्रायव्हर फिवर असा पडलाय खाली. आणि हे असा चढ आहे इकडं उतार, ट्रॅक्टर आणि ट्रक. काय केलं काय केलं काय झालं तुला रडाय तुला काय झालं मला सांगा, काय झालं काय झालं काय झालं घ्या दोघींना पण. प्रियंका काय झालं मला सांग, काय झालं काय झालं तुला, ए काय झालं ग?
चावली तर चावली तर
हा कोण कोणाला चावलं?
दुर्गा चावली ह्याला.
दुर्गा चावली कोणाला?
आधीच दुखतंय त्यातनं चावती या.
उन्हाळ बाटे. आणि मग तूच चावून तूच रडते, ही कस काय न्याय कसला हे? हा कोण चावलं कोण चावलं? कुठं चावली? कुठं बोटाला चावली का? मग तू कशाला दिलत त्या तोंडात बोट? हा कर बाटे, हे असलं खरं आहे का? मग तूच चावतो तिला आणि तूच रडतोय, हे खरं आहे का? तक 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 कशी करते तुला बघितलं, कशी करते बघितलं, तक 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 कशी करते बघितलं हिला ते.
जा त्याकडं आता.
हा हो मग तुझं काय?
त्याच्यातल्या काढ बाबा बाहेर तू, आधीच मरणाचा कळ आली त्या फरशीला.
तर आता मित्रांनो काय केलं माहिती का, आता राधूला मी घेऊन चाललोय जिंतीला. तर काय होतंय, खाल्ल्या घरी नेली तिथं ऊस पीस खात होते, नीट झालते, हिथं आणलं येड्यावर करायला लागली कणतीच आहे. तर हो का तिची ही फाईल, तिची हो का ही औषधं, ही औषध काय असतील समजे औषध बरं असू ते म्हणजे कुठं दवाखान्यात नेलं तरी आपलं दाखवा एवढी औषध आहे, डबल कशाला घ्यायला.
सगळ्याच औषध नका पाजू पहिले, फक्त हे आणि हे पाजा. ह्या दवाखान्यातले नाही तो पण
आणि तिची ही फाईल ही एवढं तिचं घेतलंय आणि ही पण तिचंच आहे ना, काय हे तिचं ती देखील टॉनिक ही ती घी सारच डोक्याला तापच
तुम्ही ना जे पाजत ते ठेवता ना तिसरं दुसऱ्या दवाखान्यातले औषध चालू.
ते टॉनिक आहे तिचं, हे टॉनिक. आणि हे कशाचं आहे? हे पोटाचंच आहे.
ते पण तिकडलं दवाखान्यात कुठल्याच औषधानं काय होत नाही तिला, नुसतं ढिगाणे औषध.
बरं हे राहू दे, हे राहू दे, हे राहू दे. बरं ही पिशवी घेतली या आणि तर तुम्हाला सांगतो ही पिशवी वगैरे घेऊन आता मी निघालोय ताईकडे. तर दाजीला कॉल केला, तिथं एक बामण येणार आहे साडेपाच वाजता. तर ती म्हणला समोर ती व्यक्ती पाहिजेत, तर मी बघतो नाड बघून लगेच सांगतो काय आहे ते. तर असा कॉल आला होता आणि साडेपाचला डॉक्टरांनी सुद्धा मोठ्या डॉक्टरांनी बोलवलं होतं की या बघूया काय झालं ते. साडेपाचला डॉक्टर येतात. तर माझं तुम्हाला सांगतो डोकं चला नाही. मग दाजी म्हणलं ये इकडं तिला घेऊन. मग मी तुम्हाला सांगतो हिला आता असं उरकलंय, हिचं कपडे वगैरे हे ते घातल्यात, चप्पल वगैरे कणतीचं आहे नुसतं.
आणि ओम्या पण मागं लागलाय. काय अवतार तर लेकरांचे झाल्यात. आणि हो का ही बाटून का तर दुसऱ्याला चावतो आणि स्वतःच रडतो, माहिती आहे का? म्हणजे दुखणं लपवतो हे. जा अडकव पिशवी गाडीला आणि बस, आलोच मी लगेच. मामा आहे तर घरी. झोपायचं नको लागा, झोपून झोपून दुखणं बाब्या वाढतंय. कुठवर झोपते? गाडी बस, हवा लागली भारी वाटन. हा आपण दोघं जाऊ मस्त पाहिजे. काय काय तुझं काय रे बाबा? पापा पापा हा तुला काय होतंय? हा आणि काय झालंय हो का, हिने शी केली की ती उ तिने उलटी केली की ह्यांचं बघून प्रियंकाला मळमळतंय. हे लेकरांचं लागोपाठ झालंय म्हणून जरा मो मोकळ्या हवेला नेते ताईकडे तिकडं. ओम तुझं काय? हे काय गाठ्या नुसतं काय नाही. सकाळ बरं आहे बरं का ओमला, त्याचं काय नाही ग बसतोय. वा वा काय वा तू हिचं मध्येच काहीतरी असतंय, तुझं मध्येच काहीतरी असतं. चावते दुसऱ्याला आणि तीच रडते. कशी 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 बघितले, कशी अडवण करते बघितलं हो का? बघितल्या? चावायचंय का दीदीला? चावायचंय का अजून? चावायचंय का दीदीला? तुला चावायचंय दीदीला?
त्यातला काढ रोग होईल असं नाही. आज त्या माग पनवती थोडी नाही लागली.
बरं आहे, पुरीकडे ही लक्ष ठेव प्रियंका, मी चाललोय. काय संध्याकाळी येईन म्हणून काय गॅरंटी नाही. डायरेक्ट संध्याकाळी हे बघ पांडू येईन मोठ्या गाडीत, मग उद्याच्याला तुम्ही समधीची या. काय मी काय येत नाही इकडं. संध्याकाळी हे लाव तिला, तेल हे लाव,
पाणी नाही तिला प्यायला.
पाणी रस्त्याने घेतो बाटली मागितलं पाणी तर कुठे
नको भरले जा.
हे बी राहू दे की.
टाकायच्यात.
नीट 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 नीट.
हो मा गाडीत येतो हा, आता उन्हाचं नको. परत तुला कर्मा नेऊ का ओम्याला?
नको राहू दे. दोघं दोघं कुठं करणार?
अहो तिला आता व्यवस्थित घेऊन जा. त्याला उद्या गाडीत नेऊन पाठवायचं.
परत झोपली फिपली बाई गाडीवर लय अवघड होऊन. चल राधो.
तिला पुढं बसव, मागं नको बसव तिला.
हं पुढं बस पुढं. या इथं मस्त बाई बसायचं खमखमीत, तुला सांगतो. गाडीवर बसायचं जायचं. तुला काय खायला पाहिजे ते मी घेतो. चल पैसे आहेत ना तुझ्याकडे का देऊ?
ते दुसरं काय कमा.
मला कशाला लागतं?
बरं ठीक आहे, उद्या यायचे. दार हे लाव. ठीक आहे, मी जातो मग. हा नाही आम्ही दोघंच चाललोय दवाखान्यात नाही, <coughs> जिंतीला चाललोय. दाजीन तिकडं बोलवलंय.
हा ह्यांना इथे ह्यांना उद्या सकाळ नेतो, सकाळ नेतोय. तर मित्रांनो आम्ही चाललोय आता ताईकडे रोडवरती बघा. राधू पुढे बसतोय, आयुष्य पिशवी अडकून असं चाललोय. हा नाही राधू, बरं वाटतंय ना आता? चला दाखवतो तुम्हाला आता काय झालंय. ड्रायव्हर पण मेलाय वाटतंय. हा आतमध्ये तुम्हाला सांगतो, ही टॅली अशी पडली बघा, इकडं टॅली अशी पडली, हो टॅली इकडं पडली आणि इथं आणि कशाला धडकलंय सांगतो मी. ट्रॉफिक पूर्ण लागलंय. तर या खाली ट्रक दाखवतो, पलीकडे ट्रक आहे. उताराने चढाने लोडवरती ट्रॅक्टर चालू होता फास्टमध्ये, वरनं जे ट्रक आला तोंडाला धडकलंय समोरासमोर, तर बेकार झालंय. तिकडं पोलीस पण आले का ट्रक तिकडं पलीकडं. ड्रायव्हरच मला काय मेळ बसा नाही, ड्रायव्हर कुठं आहे ते. असं लोडवरती ट्रॅक्टर फास्ट चालला होता आणि पूर्ण असा ट्रक आला, त्या तोंडाला धडकल्या जागेवर रिपीट झालंय. काय हे झालंय काय की पलीकडे ट्रक पडलाय.
गाडी मिली का? एक जण मेला ना?
एक घंटा पहले.
तीन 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 जन थे उसमें, तीनों को लगा क्या?
हाँ, नहीं तो उसमें था टैंकर में ये इधर वाला तीनों
ये नाही नाही, ही नाही, ह्याला नाही काय झालं, पाय मोडला फक्त.
ती तिघ जण होती का? मर गया कितना?
एक ड्रायव्हर, ट्रक ड्रायव्हर मेला.
तीन आदमी मर गया, दो टैंकर का एक ट्रैक्टर का.
दो दो ट्रैक्टर के मर गए और एक
नाही नाही, हे पाय मोडला ह्याचं नाही, ह्याचा पाय मोडला फक्त.
ट्रक का. हा ह्याचा पाय मोडला. चार आदमी,
नहीं तीन.
तीन. अवघड अवघडच आहे.
ट्रक का आदमी मर गया बोलताय. हे बघितलं का? पोलीस आहेत बघा. ते आता उतार असं तोंड धडकलं. आणि ही झालाय ऍक्सिडेंट तुम्हाला सांगतो, बारामती भिगवण रोड, भिगवण पासून एक दोन तीन किलोमीटर वरती पहिला चढ आहे, त्याच्यावरती झालाय बघा. थांबलोय, दाखवलंय तुम्हाला योगायोग बघा. आणि असं ट्रॅक्टर येतात, हे बघितलं ट्रॅक्टरच्या लाईन किती त्या ट्रॅक्टर समजा. आणि असं लोडिंगला लागलं की पूर्ण एखादं वाहन आलं असन, पूर्ण उतारण फास्ट आला असन. हा कशाचा आहे, पेट्रोलचा का कशाचा तरी ट्रक आहे, ऑइलचा आहे, इंडियन ऑइल दिसतोय. हा बघू शकता का कसा पडला. आता एवढा जस्ट आमच्याच पुढं झालं ॲक्सिडेंट, आमच्याच पुढं. काय आम्ही तुम्हाला सांगतो मागच असन राहतो इथं बसले आम्ही, मागवतो पुढं तर थाळ दिसणं आवाज आला. आम्ही तिकडंच उताराला चढाव गाडी थांबवली आणि समजा झालं तुम्हाला सांगतो खाली आलो, कारण लय वाहन पॅक केलं तर ट्रॉफिक, आम्हाला सुद्धा निघायला जागा नव्हती. आणि आता तुम्हाला सांगतो मोकळं झालंय, मग आम्ही खाली आलो.
येईनच कोण
तिघ जण मेलेत बघा ह्यात, नेली नेली मागाच.
कुठं इथं कुठं नेली? तिघ जण मिली का?
हा एक जण पाय मोला, त्या ट्रॅक्टर मध्ये तिघ जण होते, त्यातलं दोघ जण मेले आणि एकाचा पाय मोला, ट्रकवाले एक मेलं.
हा हा हा. अयो, ट्रक कुठून आलती?
ठीक आहे पुढं
ट्रक त्या साईडने ह्या साईडला आली ती.
पुन्हा आलते कोणाचंही जशी माहिती भेटली तशी दिली बघा, इन्फॉर्मेशन जशी इथं भेटली तशी दिली. कारण मी ट्रॉफिकमध्ये गुंतलो होतो मागं, तर मला काय एवढं माहीत नव्हतं. आणि पुढं जशा गाड्या सुटून तसं पोलिसांनी सोडल्या, तसं आम्ही पुढं आलो. आणि इथं जवळजवळ आमचा एक तास गेला मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, भयानक आहे भयानक.